खास रांगोळीवाले बोलावला.
रांगोळ्या बरोबर काढा, नाही तर पैसे नाही भेटती ना मजुराईचे.
आम्हाला आशीर्वाद पाहिजे.
तसाच तुम्ही आशीर्वाद आहे भगवंताचा.
मला लाईव्ह चालू आहे. तुमचं काय?
पाहू.
ठीक आहे, घ्या ना. लाईव्ह लाईव्ह आहे, सुरू चालू.
हे आकाश दादाची कार्य मंडळी. रमाबाई महिला संघ, महिला मंडळ, आमचा भिक्खू संघ. येथे पण रेलचेल. शिवली बुद्ध विहार, भीमनगर, अकोला. भरपूरशी अशी तयारी. वाट आहे फक्त ज्ञानज्योती भंतीजी आणि त्यांच्या सहकाऱ्यांची. हे आमचे आकाश दादा.
जय भीम.
जय भीम. धम्म रॅली अकोला येथील आयोजक.
तयारी चालू आहे. उद्या सकाळीच ठीक 12 वाजता भिक्षू संघाचे भोजनदान झाल्याबरोबर पंचशील धम्मध्वज यात्रेला सुरुवात होणार, याची दक्षता घ्यावे.
हे इथे सुंदरशी आमच्या महिला मंडळाने रांगोळी काढलेली.
युट्यूबवर लाईव्ह आहे.
आता एक वेळेस तुम्हाला मेन गेट पण आमचा दाखवून देतोय. सकाळी वेळ मिळेल नाही मिळेल काही सांगता नाही येत. भरपूर रेलचेल राहील. बनते शिवली बुद्ध विहार, भीमनगर, अकोला.
आता थोड्याच वेळात ज्ञानज्योती भंतेचं आगमन होणार आहे. परत आम्ही लाईव्ह येणार आहोत. तर वेळ मिळाला तर जरूर भंतेची वंदना घेतील तर सामील व्हा आमच्यासोबत. काही बालक उत्साहित झालेत, मजा येते त्या मुलांना. आणि आणि आकाश दादा, कशी तयारी चालू आहे?
हो, तयारी चांगली चालू आहे. हे मजुरं लावले,
युट्यूबवर आहे ना ते.
तयारी चालू आहे, तयारी एकदम चालू आहे. सर्व महिला तन्मन धनाने या ठिकाणी सहकार्य करत आहेत आणि उत्साहाने या ठिकाणी काम करत आहेत.
हो ना, चाळणी नाही ना, घरी आहे चाळणी.
रांगोळी काढणं चालू आहे. ते पुढच्या रात्री, आज या रात्री ठिकाणी भिक्षू संघ इथं मुक्काम करतील आणि आज रात्री भिक्षू संघ या ठिकाणी मुक्काम होणार.
पण हे आता रात्री का बरं?
इथं झोपण्याची व्यवस्था आहे आणि सकाळीच
ते आम्ही बघून आलो आतमधून.
भिक्षू संघाला या ठिकाणी भोजनदान दिल्याबरोबर पंचशील धम्मध्वज यात्रेला सुरुवात होणार याच ठिकाणावर. हे भीमनगर शिवली बुद्ध विहार आहे आणि महत्वाचं बुद्ध विहार आहे भीमनगरला.
उद्या सकाळी किती वाजता चालू होईल सर?
उद्या सकाळी भिक्षू संघाचे भोजनदान आपण 12च्या आत निपटवण्याचे प्रयत्न करू. म्हणजे 12 वाजेपर्यंत भोजनदान झाल्याबरोबर ही रॅली निघणार.
ठीक आहे, तर चला मित्रांनो, भेटू उद्या 12 वाजता. तोपर्यंत जय भीम, नमो बुद्धाय. हे एक वेळेस रांगोळी बघून घ्या, स्वागतासाठीच केली. आता ज्ञानज्योती भंतीजी येणार आहेत आणि त्यांचे सहकारी आपलं विनयचार्य भंती पण येतील ना?
हा हा म्हणते विनय.
हां, सर्व सर्व धम्मध्वज यात्रा आपले सहकारी येणार आहेत. तर भेटूया उद्या सकाळीच भेटूया. जय भीम, नमो बुद्धाय.
काय माहित आता असा लोट येतेच म्हणत ते.